हॅलो माय यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? मजेत ना? बघा, मी लवकर उठली आहे. आता वाजले आहे सात. मी बनवत आहे नाश्त्याचं. बघा, सकाळचे वाजले आहे सात. लेकरं निघाले आहेत शाळेत, त्यासाठी पटकन मी उपीट बनवून देत आहे. मला जायचं आहे बाहेर, त्याच्यासाठी मी उपीटची रेसिपी शेअर करत आहे. मला आज दिवसभर काही ब्लॉग टाकणं होणार नाही, म्हणून मी एवढाच व्हिडिओ पाठवला आहे, आज ब्लॉग पाठवला आहे. तरी काही चुका झाल्या असेल तर समजून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे रो माझे जे रोजचे व्हिडिओ किंवा ब्लॉग बघायला आवडत असतील तर कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हक्काने सबस्क्राईब करून कमेंट करून सांगत जावा. तुमचा आशीर्वाद असेच माझ्या पाठीशी राहू द्या. बघा, मी बनवत आहे, टाकला आहे ग गरा घेतला आहे मी आधीच भाजून, बारीक रवा आहे हे भाजून घेतला आहे. मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे बटाटा, कोथिंबीर, हिरवी मिरची, बटाटा, कांदा, लसूण सगळं मी बारीक करून घेतले आहे. सगळं बारीक करून तेलामध्ये टाकून घेतले, भाजून छान वगैरे भाजून घ्यायचं. आणि बटाटा थोडा वेळ टाकून प्लेट ठेवून घ्यायचं, का कारण बटाटा थोडं कच्चं राहील त्यासाठी. बघा, हळद टाकून घेतले मी, मीठ हळद टाकून घेतले. खूप छान होते. ह्या प्रकारे जर केला तर लेकरं पण खातात, खूप आवडते लेकरांना. नाश्त्यासाठी सतत मी पोहे, उपीट, शिरा हेच बनवत राहते. व्हिडिओ जर आवडत असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माझे रोजचे नवीन नवीन व्हिडिओ शिलाईचे, ट्रॅव्हलचे आणि रेसिपीचे कमेंट जरूर करा. माझी गोड यूट्यूब फॅमिली खूप खूप सपोर्ट करत आहे मला, असेच मला सपोर्ट करत जा. इतक्या कमी दिवसामध्ये खूप तुमचा छान मला प्रतिसाद भेटत आहे. बघा, मी ते काय फुन्नीमध्ये पाणी टाकून घेतले आहे. प्लेट ठेवून उकळी आणायची. उकळी आणायच्या नंतर जी गरा आपण भाजून घेतला होता किंवा रवा भाजून घेतला होता ते भाजलेला छान, आणि गरा जर तुम्ही बारीक घेतला तर छान वगैरे भाजून घ्यायचा, त्याच्यामुळे आपला उपीट चिकट वगैरे होणार नाही किंवा मोकळं होईल. बघा, माझा किती छान भाजलेला आहे रवा, छान झालं उपीट एकदम मस्त, चिकटल नाही किंवा असं बुडाला लागलं नाही, काय नाही, एकदम सुटसुटीत आणि छान झाला. आपण नाश्त्याला हे सगळ्यात मस्त आणि पोट भरेल अशी रेसिपी आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, कमेंट जरूर करा. तुम्ही कमेंट केल्याच्या नंतर मला आणखीन उत्साह येतो व्हिडिओ टाकण्याचा.
भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.
तुम्ही असंच सपोर्ट करता.
बाय.
भेटू आपण उद्याच्या चॅनलमध्ये.
काळजी घ्या सगळ्यांनी.
बाय. व्हिडिओ.